प्लॉटला बेनी प्रक्रियेला दिला आपण एस टी आणि एक बेसन डोस मध्ये भूमी पॉवर प्रोम डी ए पी एक दहा सव्वीस वीस असा सुरुवातीला एक डोस दिला होता.
हा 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 अच्छा, बरोबर आहे. अच्छा, टाकलेला आहे. अच्छा, बरं.
आणि त्याच्यानंतर ड्रिचिंग ग्रो नायट्रो आणि एकदा प्रीमियमची एक ड्रिचिंग.
हा अच्छा, हा म्हणजे उद्या वीस मार्च दोन हजार पंचवीस आहे.
हं.
उद्या नऊ महिने होते तर
नऊ महिने.
नऊ महिने उद्या होतात.
हळद काढणं चालू आहे आता.
हो.
Green planet मागच्या वर्षी तुमची हळद कशी होती आणि या वर्षी मध्ये काय फरक आहे?
नाही, फरक आहे ना जास्त.
काय काय फरक आहे मला सांगा आता ह्या शेंगामध्ये.
हे फुटवे केलेले आहेत, ही शेंग वाढलेली आहे,
हा, म्हणजे ह्याची लांबी जास्त आहे.
लांबी जास्त आहे. हो.
हा, आणि हे सुद्धा ठोकर आहे.
हे सुद्धा ठोकर बी.
आता हे हे जे मेन पॉईंट आहे, मेन पॉईंट आहे याला किती एक दोन तीन चार शेंगा लागली आहेत.
हा, बरोबर आहे.
तर ह्याच जागी जर ही छोटी शेंग राहिली असती, भूमी पॉवर जर आपलं टाकलं नसतं, ही छोटी रा- शेंग राहिली असती आणि ह्या ज्या शेंगा आहेत बाजूच्या ह्या ह्या दोन तीन इंचापर्यंत लांबलेल्या आहेत, तर ह्या एक एक इंचात लांबलेल्या अस- असल्या जागी या जागी.
हा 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 म्हणजे उदाहरणार्थ जे काही आपलं उत्पादन आहे ते वाढलेलं आहे, संख्या बी वाढली, साईज बी वाढली आहे का नाही?
हो हो वाढलेली, साईज वाढली. हो
हो ना, हो ना.
तर हे ढीग आहे सर, पूर्ण ढीग दाखवा. ह्याच्यावरला जो कलर आहे ना, एक नंबर, एक नंबर कलर आहे.
हे काय धुलेलं नाही, काही नाही.
आता हे संख्या जर म्हणली, आता हे तोडलेले आहे.
हे गावा
हे गाभा बघा, ह्याचा कलर बघा, म्हणजे पूर्ण भरलेली आहे.
हं.
तर या ठिकाणी बघा.
बाकीचे याच्यात चार चार अं, पट बोंड तयार झाले समजा हे बाकी.
<laughs> हा हा हा
चार मंडी झाली तयार.
हां, चार बोंड.
चार पोटबंडे तयार झाले, बाकीच्या शेंगा आणि मेन बंडा.
चार फूट बंडी. अच्छा, हा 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 बरं.
आता जवळपास याला एका याला.